चोवीस तास चार भिंतींमध्ये राहणं तसं माणसाला देखील आवडत नाही. मोकळ्या हवेची, मोकळ्या वातावरणाची गरज ही सगळ्यांनाच असते. यामुळेच गोठ्यातल्या कमी जागेमुळे बऱ्याचदा गायींना रोगांची लागण होते. याचा मोठा परिणाम दूध उत्पादनावर होतो. यावरती उपाय म्हणजे मुक्त गोठा पद्धत.
गोठ्यात कमी जागेमुळे बऱ्याचदा गायींना रोगांची लागण होते. त्याचा दूध उत्पादनावर मोठा परिणाम होतो. यावर उपाय म्हणजे मुक्त संचार गोठा. कोल्हापुरातल्या उदगावमध्ये राहणारे हे चौगुले पितापुत्र. त्यांच्याकडे अठरा गायी आहेत. मात्र बंदिस्त गोठ्यापेक्षा मुक्त गोठा गायींसाठी फायद्याचे असल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि गेल्या वर्षी मुक्त गोठ्याची बांधणी केली.
मुक्त संचार गोठा चालू करताना आम्ही रस्त्यालगत एक एकर जागा आम्ही आमची जी होती ती आम्ही डेव्हलप केली. त्या एक एकर जागेपैकी आता सध्या सोळा गुंठे क्षेत्रावर आमचा पूर्णपणे मुक्त गोठ्याचा पूर्ण प्रोजेक्ट आता सध्या तयार आहे. बाकीचे क्षेत्र सोळा गुंठा क्षेत्र असं आपण ओपन ठेवलेलं आहे. त्या सोळा गुंठ्या क्षेत्रामध्ये प- जनावरांना फिरण्यासाठी ते ठीक ठीक ठिकाणी त्यांना पाणी प त्यांच्या म- मनानुसार प्या प्यायला येण्यासाठी आम्ही प पाण्याच्या कुंड्या केलेल्या आहेत. त्या पद्धतीनं ज्या वेळेला धारा आम्ही आवरून सकाळचं संध्याकाळचं धारा आवरून त्यांचं सगळं नियोजन करून त्यांना स्वच्छ धुतल्यानंतर ज्या वेळेला आम्ही त्यांना बाहेर सोडतो त्यावेळेला त्यांच्या मनानुसार ते त्या कुंडामध्ये जाऊन पाण्याच्या कुंडामध्ये जाऊन पाणी पितात.
मुक्त संचार गोठ्यासाठी एकशे तीस बाय एकशे साठ फुटांचं कंपाऊंड उभं केलं. ऊन पावसापासून रक्षणासाठी त्यांनी शेडची उभारणी केली. डिसेंबरमध्ये त्यांनी अठरा गायी आणि सहा पाड्यांना एक लाख ते एक लाख पंधरा हजारांना खरेदी केलं. नियोजनासाठी त्यांनी गायींना नंबरचे टॅग लावलेत. यामुळे गायींच्या खाद्याचं आणि दुधाचं व्यवस्थापन करणं सोपं जातं असं महावीर चौगुले सांगतात.
पूर्वी आमचा गोठा जुन्या पद्धतीचा होता, त्यावेळी गाई आमच्या सगळ्या बांधूनच असणार. पण आता आम्ही जरा बाहेरचं वातावरणाचं परिस्थितीचा अभ्यास करून ओपन गोठा आम्ही मुक्त संचार गोठा तयार केला आणि मुक्त संचार गोठ्यापासून आमचा चांगलाच फायदा झाला आहे. गाई सशक्त राहायला आल्यात. वैरण म्हणजे पचनक्रिया त्यांची चांगली, वैरण खाण्याची पद्धत चांगली आणि फिरत कायम चोवीस तास ओपन असल्यामुळं त्यांना देखील ते सोयीचं आणि प्रकृतीला चांगले झालेले आहेत त्या सगळ्या. आता सगळ्या गाई एक नंबरच्या आमच्याकडे आहेत, सगळ्या बेंगलोर ब्रीड ब्रीडच्याच आहेत सगळ्या गाई आणि पस्तीस ते सदतीस अडतीसपर्यंत दुधाचे लिटरचे दुधाची गाई आहेत आमच्याकडे सध्या आता.
सकाळी आणि संध्याकाळी अशा दोन पाळ्यांमध्ये दूध काढलं जातं. सकाळच्या वेळी गायींना गोळी पेंड, तूर, सोयाबीन हस्क आणि मिनरल मिक्सचर दिलं जातं.
दोन धारांमध्ये बारा तासांचं अंतर ठेवलं जातं. अठरा गायींपैकी सतरा गायी सध्या दुधात आहेत. साधारणपणे दोन्ही वेळचं मिळून तीनशे ते तीनशे पंचवीस लिटर दूध त्यांना मिळतं. या दुधाच्या विक्रीतून त्यांना महिन्याला एक लाख ऐंशी हजारांचा नफा मिळतो. यातूनही कर्जाचा हप्ता आणि इतर खर्च वजा जाता साठ ते पासष्ट हजारांचा निव्वळ नफा त्यांना मिळतोय.
आता ज आमच्या गोट्यामध्ये जवळजवळ अठरा दुभत्या गैर आहेत आणि सहा त्यांच्या वासुर आहेत. आता सध्या जर सरासरी विचार केला तर एका जनावराचं आमचं सतरा ते अठरा लिटरचं आमचं ॲव्हरेज आता एका सरासरी पद्धतीने चालू आहे. आमच्याकडे पंचवीस लिटर दूध देणारी पण गैर आहेत आणि जवळ पस्तीस छत्तीस लिटर दूध देणारे पण गैर आहेत. सकाळ संध्याकाळ जर दोन्ही वेळचं जर हिशोब घातलं तर जवळजवळ तीनशे ते तीनशे लिटरच्या आसपास आमचं दूध इथं सध्या आता तयार होतंय. सध्या आमच्या दुधाला चार झिरो तीन आठ ते चार झिरो पर्यंतचा फॅट बसतंय आणि त्याला आम्हाला चोवीस रुपये पन्नास पैसे ते पंचवीस रुपये पन्नास पैसे प्रमाणे आम्हाला पर लिटर दुधाचा दर आम्हाला बसतोय.
या गोठ्याच्या उभारणीसाठी चौगुलेंनी पन्नास लाखांचं कर्ज घेतलंय. दुधाच्या विक्रीतून महिन्याला ऐंशी ते नव्वद हजारांचा कर्जाचा हप्ता ते बँकेला देतात. येत्या पाच वर्षात दूध उत्पादनात आणखी वाढ करण्याचा त्यांचा मानस आहे.
त्याचं सकाळी तीन ते साडेतीन हजार रुपये आणि संध्याकाळी तीन ते साडेतीन हजार रुपये सरासरी ॲव्हरेजली आम्हाला दर मिळतोय. दिवसाला सहा हजार रुपयाचं आमचं दूध होतंय आणि आमच्याकडं प्रत्येक दहा दिवसाचं बिलिंग पद्धत असल्यामुळं दहा दिवसाला आम्हाला साठ हजार ते पासष्ट हजार रुपयेपर्यंत आमचं बिल निघतंय. सगळा विचार करून सा साठ हजार रुपये मधले एक चाळीस हजार रुपये दहा दिवसाला आम्हाला खर्च वजा जातोय आणि एक पंधरा ते वीस हजार रुपये आम्हाला नफा म्हणून शिल्लक राहतोय. महिन्याकाठी जर विचार केला तर जवळजवळ ऐंशी ते नव्वद हजार रुपये आमचा आम्ही हप्ता आम्ही कर्जाच्या स्वरूपामध्ये जमा करतोय बँकेत.
दूध उत्पादनातही नवनवे प्रयोग करता येतात, मात्र ते करताना जनावरांच्या आरोग्याचाही विचार करावा लागतो. चौगुलेंनी बांधलेल्या या मुक्त संचार गोठ्यातून सध्या तितकासा नफा त्यांना मिळत नाहीये. मात्र येत्या वर्षात गायींची संख्या वाढून हा नफा सुद्धा वाढेल अशी त्यांना आशा आहे. गोपालनासाठी मुक्त संचार गोठ्याचा उपाय त्यांना चांगलाच फायद्याचा ठरतोय. कोल्हापूरहून चंद्रशेखर खोलेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.